नमस्कार मित्रांनो, चला माझी भाची श्रीजाचा आज बड्डे आहे. तर वेडूला मी ते पार्किंग केली होती. तर वेडू आता माझी वाट बघते की मी कधी येतो आहे आणि तिला घेऊन श्रीजाच्या बड्डेला जातो आहे. वेडूला घेतली आणि ही आहे माझी वेडू. वेडू तर तयार आहे श्रीजाच्या बड्डेला जायला. चला तर जाऊया. मी थोडी शायनिंग मारत मारत गाडी चालवतोय. शायनिंग मारत असताना लक्ष गेला पेट्रोलच्या काट्याकडे, तर विचार केला चल जाता जाता पेट्रोल टाकूया. हे आहे गोदरेज गेट समोरचा पेट्रोल पंप. तिथे थोडंसं वेडूमध्ये पेट्रोल टाकलं आणि आपण आता परत एकदा आपल्या मार्गाला निघून जाणार आहोत. थोडं मला माहीत होतं श्रेयस टॉकीजकडे थोडं ट्रॅफिक असणार, त्यामुळे मी आलो आहे अमृतनगरकडून. हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. इथून आपण राईट घेऊन जाणार आहोत घाटकोपर स्टेशनकडे. आता आपण पोहोचलो आहे घाटकोपर स्टेशनला. हे आहे घाटकोपर स्टेशन. म्हणजे इथे जास्तीत जास्त सामान मिळतं. तर आपल्याला श्रीजासाठी गिफ्ट घ्यायचं होतं. तर मी विचार करत होतो की नक्की काय घ्यायचं श्रीजाला गिफ्ट, थोडासा कन्फ्यूज होतो. पण नंतर ठरवलं की आपण गिफ्ट घ्यायचं तर तिला काहीतरी अशी मजा वाटली पाहिजे. तर बघूया काय व्हिडिओ ते गिफ्ट घेतो आहे मी. तर विचार केला की अक्सामध्ये काहीतरी गिफ्ट नक्कीच मिळेल तिच्या आवडीचं आणि तिला आवडेल ते माझं गिफ्ट. त्यासाठी मी अक्सामध्ये जातो आहे आणि तिथे एक गिफ्ट सिलेक्ट केलं आणि ह्या दादाकडून मी गिफ्ट पॅकसुद्धा करून घेतलं. थोडंसं मी तुम्हाला हिंट देण्यासाठी ते गिफ्ट दाखवतो आहे देखील. हे गिफ्ट मला परीने सजेस्ट केलं होतं. गिफ्ट घेऊन आता मी पोचलो आहे स्वातीच्या बिल्डिंगमध्ये, म्हणजे श्रीजाचा जिथे बड्डे आहे त्यांच्या बिल्डिंगमध्ये टेरिसवर खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. बघा तुम्ही देखील पहा, ही स्वाती आहे, हिची ही मुलगी श्रीजा आणि खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं श्रीजाच्या बड्डेचं, कारण पहिला बड्डे होता श्रीजाचा. हा आहे श्रीजाचा केक. केकसुद्धा खूप सुंदररित्या सजवला होता आणि हे छोटे केक श्रीजाच्या नावाचे होते. त्यानंतर श्रीजासाठी हा आणला होता मोठा केक.
डेकोरेशन तर खूप सुंदर झालं होतं आणि आता आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो ती म्हणजे श्रीजाची रॉयल एंट्री. श्रीजाची गाडीसुद्धा खूप सुंदर होती. लाईट लावायची राहिली होती, स्वातीने लाईट लावून घेतली आणि आता मोठ्या जल्लोषात श्रीजाचं स्वागत होतं आहे बड्डेसाठी स्टेजवर घेण्यासाठी. आता बघा श्रीजाची रिॲक्शन, तुम्ही पाहून खूप थक्क व्हाल. जी मुलगी 1 वर्षाचीच आहे, काही मुलं अशी थोडं पब्लिक बघितलं की रडायला सुरुवात करतात, पण श्रीजा मात्र आमची नाचत होती. बघा, खूप सुंदर मुलगी आहे श्रीजा, हसते खेळते कोणाकडेही जाते. सर्व झालं आणि आता श्रीजाला थोडीशी आरती करून घेते श्रीजाची आजी, म्हणजे ही आमची मावशी. आता आमची श्रीजा केक कट करणार आहे. हा केक खूप सुंदर केक सजवला होता, तितकं सुंदर डेकोरेशन देखील झालं होतं.
औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हसी महफिल में फूल लेके आता.
केक तर कट करून झालाय आणि आता पहा श्रीजा कशी नाचते.
बस तिथं पडेल पडेल.
बरे, इकडे बघ, इकडे बघ. श्रीजा, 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 श्रीजा. श्रीजा आपल्या पहिल्या बड्डेला खूप खुश होती, कारण मम्मी पप्पांनी तिच्यासाठी खूप मोठं सरप्राईज दिलं होतं पहिल्या बड्डेसाठी. आणि आता गिफ्ट देण्याचा कार्यक्रम सुरू झाला होता. ही त्यांची फॅमिली आहे. त्यानंतर मी देखील जे श्रीजाला गिफ्ट आणलं होतं ते देण्यासाठी आम्ही स्टेजवर गेलो. दीदी आपल्या पप्पांना ओढत होती, लवकर या, आपल्याला घरी जायचं आहे त्यासाठी. आणि आम्ही पटापट फोटोशूट करून घेतला. त्याचबरोबर मी देखील आणलेलं गिफ्ट श्रीजाला नक्कीच आवडलं असणार, कारण ती पटकन माझ्याकडून घेऊन एवढं मोठं गिफ्ट ओढून घेत होते माझ्याकडे. मामा तू आणलं आहे तर मला आवडणारच, काही असलं तरी चालेल. आमचं तर फोटोशूट झालं आहे, आता बाकी सर्वांचं फोटोशूट चालू होतं. फोटोशूट तर झालं आहे आणि आम्ही जेवायला गेलो तर दिव्याने तर आधीच नंबर लावला होता. ही आहे दिव्या आणि त्यानंतर ही होती जानू. श्रीजाने तर धुमाकूळ घातला होता. आपल्या काकासोबत खूप खुश होती, नाचत होती काकाबरोबर.
हो, इकडे इकडे बघ, इकडे बघ.
श्रीजाला मी बाय करायला गेलो तर श्रीजा आली टेन्शनमध्ये, आता माझा मामा जाणार त्याच्या घरी, आता मी कोणासोबत खेळणार, त्यासाठी ती टेन्शनमध्ये आली. तर आता हे फोटो बघा, खूप सुंदर फोटोग्राफी केली होती. तर हे फोटो तुम्ही पाहता पाहता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.